काल झालेल्या गारपीट आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने या ठिकाणी शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. पाहू शकतो आपण पाठीमागं हा काकडीचा बाग आहे, हा पूर्णपणे सपाट झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण हे सगळं. या ठिकाणी शेतकरी आहेत. अ, काय सांगाल, कशा प्रकारे हा पाऊस झाला आणि तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षा आहे तुमची?
आता हे बघा, हा काकडीचा बाग आहे. या काकडीच्या बागाला ट्रॅक्टरवाला शेणखत, मल्चिंग, त्याला नळ्या, त्याला हुंडी, हा जो एवढा खर्च आहे, अक्षरशः आमच्या म- महिलांना घरात बसायला टाइम नाही. दिवसभर कष्ट करायचे, हा माल पिकवायचा, याला पोटच्या पोरापेक्षा जीव लावायचा. ही बारखाली पोरं त्यांचं मजा करायचे दिवस, ही पोरं इथं बागात कामाला आहे. आणि ह्या गारपिटीने एवढं नुकसान केलंय का अक्षरशः पूर्ण शेतकरी शून्यात गेलाय. मी अजून महिना सोवालांना नाही का बाबा मार्च एंड मार्च एंड मार्च एंडच्या काही गोष्टी नील केल्या. आता परत मार्च एंडचे जे उसने पासने पैसे घेतलेत ते या मालाचे जाऊ. आता ही काकडी कमीत कमी अडीच तीन लाख रुपयाची काकडी होती, आता गेली काकडी. पाऊस झाला, गारा झाल्या, आता काय राहिलं या काकडीत? परवाच्या दिवशीचा बागाचा फोटो मी तो तुम्हाला शेअर करतो. काहीच राहिलं नाही. अक्षरशः परिस्थिती अशी आहे, आता भांडवल आणायचं कुठून पुढच्या मालाला? आणि मार्च एंडला पैशांची उचल घेतली. बाबा आपल्याला गव्हर्नमेंटचे पैसे घेतलेत, बँकांचं कर्ज आहे ते भरलं पाहिजे. ते कर्ज भरायला उचले घेतलेत, आज त्या उचली फेडायच्या कोणत्या बेसनी? असं जर नैसर्गिक परिस्थिती, अपघाती परिस्थिती जर झाली तर आज माझं शिक्षण बी एस सी अग्री आहे. मी आज नोकरी सोडून शेती करतोय का? प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरांनी जर विचार केला का मला शेतीच करायची नाही, खायचं काय? आज काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे शेतकऱ्यांची का कर्जबाजारी शेतकरी झालाय.
फाशी घ्यायची मग.
आज बारीक गोष्टींचा विचार करा ना, खत औषधावाला आहे, ट्रॅक्टरवाला आहे, हा डिझेल वाढले तर तुमचं ट्रॅक्टरचं रोटरचं हजार रुपये तासाला वाढले. हा त्यात आता आमचा इकडचा डोंगर परिसर, हा इकडे काय आहे, रस्ते रस्ता झालाय, त्याच्यानंतर इकडं ग्रीन झोन झालाय, ब्ल्यू झोन झालाय, टावर लाईन झाली, इकडं ना धंदे करायला परमिशन भेटत, जवळ फॉरेस्ट आहे. हा करायचं काय? त्याच्यानंतर फॉरेस्टचे जे वन्य प्राणी आहेत त्यांचं राखण करायला लागतंय. याच्यावरती अजून दोन प्लॉट आहेत, कांद्याचे आहेत, काकडीचे, तिकडे जाळ्या लावलेत. मग फॉरेस्टवाल्यांना गेल्या वर्षी माझा गहू खाला अक्षरशः चाळीस ते पंचेचाळीस रुपये खर्च होता. फॉरेस्टवाल्यांनी दिले मला पाच हजार. आम्ही त्याचं संरक्षण कसं करायचं? तारा कंपाऊंड करणं शक्य नाही. एकतर आपल्याकडे तुकडे पद्धत, ट्रॅक्टरवाला परवडत नाही.
मग फॉरेस्टवाले फॉरेस्टवाल्यांनी ते तुम्हाला अ, संरक्षण करून दिलं नाही का?
फॉरेस्टवाल्यांनी संरक्षण ते आता त्यांनी संरक्षण करायला पाहिजे, पण त्यांचं संरक्षण नाही.
हा आता इथं काल गारपीट झाली, वरती माझ्या प्लॉटला आले, हा इकडे आमचाच हिस्सा आहे सगळा. वरती माझ्या प्लॉटला आले तर माझ्या प्लॉटला वन गाया त्यांनी किती नुकसान केली बागाचे तुम्हाला पाहायला भेटन. त्याच्यात ही कालची गारपीट ते कसं तरी वाचवलं. ह्या गोष्टींचा विचार जर केला तर म्हणजे शेतकरी चाललाय कुठं? शेती करायची जर इच्छा उडाली प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराची, हा तर हे होणार कसं?
आता कस आता हे कसं आहे, अवकाळी संकट आहे, यातून प्रशासनाने काहीतरी मदत करावी ही आपण पुढे मांडूयात. आपण आपण काय सांगाल बुवा, प्रशासनाला काय सांगाल आपण?
माझी प्रशासनाला एक विनंती राहील, आता ही अवकाळी घटना झाली, याला प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही मदत करा. नाही मदत केली तर साधं गणित आहे, शेतकऱ्यांनी मार्केटमधून जो पैसा उचललाय तो नाही गेला. एकतर आमचा परिसर असा आहे, डोंगराळ भाग आहे, काही इन्कम नाही. एक काळ आम्ही पंपनकर पाठव कामाला जात होतो, कर्ज काढून बोर घे, पाईपलाईन कर, हे कर, या गोष्टी केल्यात. हा आणि आता जर अवकाळी परिस्थिती अशी झाली, खायचं काय खायचं काय? एकतर आम्ही गहू बाजरे केले नाही, नुसतं तांदळाने काय पोट भरत आहे भात खाऊन, त्याला भाजीपाला नको का? भाजीपाला हे पैसा येईन तर भाजीपाला आणणार आहे आम्ही. हा आणि बाकीच्या गोष्टींचा हिशोब करा ना तुम्ही, औषधांच्या किमती कुठे चालल्यात, खताच्या किमती कुठे चालल्यात, ट्रॅक्टरवाल्यांच्या इकडे तर आमच्या इकडे शेती परिसर सगळा तुकडे पद्धत, तिथं जो जिथं तासभराचा रोटर आहे तिथं दोन तास रोटर जातो. मग हे जे भांडवल आहे हे अवघड, म्हणजे विचार करण्याच्या पलीकडची क्षमता आहे. आणि आज हा माल दोन लाख रुपयाचा माल होता, करायचं काय शेतकऱ्यांनी? हे असं अवकाळी पावसाने नुकसान झाली. प्रशासनाला माझी विनंती राहील, एकतर तुम्ही कुठल्याही गोष्टीला हमी भाव नाही प्रशासनाचा. दुसरा मुद्दा, तुमचा जो आमचा शेतकऱ्याला जो भांडवली खर्च आहे, खताच्या किमती कमी नाही, औषधाच्या किमती कमी नाही, मग असं वाटत नाही का बाबा शेतकऱ्याची काकडी तिला बाजारभाव कमी, पण शेतकऱ्याला खताच्या गोणी पण कमी भेटत आहेत, औषधं कमीतून भेटत आहेत, मेंटेनन्स खर्च होतो. याचं गणित काय होतं, मी माय बी एस सी मी एज्युकेटेड पोरगा आहे, पण आता मग अवतार बघा काय परिस्थिती काय. मग वीस पंचवीस हजाराचा पगाराचं काम सोडायचं का बाबा, आपली शेती आहे घरची ती करायची म्हणून. अशी जर परिस्थिती आली तर ती शेती करायची वेळ नाही का? उद्या महापौर करेन का शेतात काम? अहो कधी कधी वेळ अशी दाढी करायला टाइम नाही का? दिवसा मारण्याचं ऊन असतंय, संध्याकाळचे भरण्या चालू असतात, दिवसा त्या मालात लक्ष, दिवसभर मी त्या डोंगराकडे बसले जातोय राखण करायला, आणि माहिती एवढी नुकसान आहे. पहिल्याच फॉरेस्टवाल्यांनी पंचवीस एकर क्षेत्र जमा केले, फॉरेस्ट जमा, आता राहिले त्याच्या दहा बारा जुलतं, आणि त्याच्यात ही अवकाळी परिस्थिती, वन्य प्राण्यांचे नुकसान करायचं काय शेतकऱ्यांनी? म्हणजे अक्षरशः आम्हाला जीवन संपवण्याची जी वेळ येते, म्हणजे माणसाला नाही का बाबा मरण आत्महत्या करावा, ही काय परिस्थिती असते ना, ही आज अनुभवायला भेटली. सगळ्या गोष्टींचे नुकसान झालेली,
कांद्याची पण आणि तांबटाची पण.
कांद्याचे नुकसान झाली, तामट्याचे नुकसान झाली, काकडीचे नुकसान झाली. अहो साधं गणित, पुढच्या वर्षीचं कांद्याचं नियोजन करायचं म्हणून या वर्षी डेंगळं लावलं तर कांद्याचं बी त्याची सुद्धा नुकसान आहे.
मायात वरती एवढा पाऊस आलाय का दोन ठिकाणी डायरेक्ट बांध फुटून गेलेत. मग कुठं खायला भात होतोय तो भातही नाही भेटणार आता खायला, वावरच गेली डायरेक्ट वाहून. तुम्ही ते आता वरती या आणि तेवढं बघा भाऊ.